नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्यसभेच्या 12 जागांसाठी निवडणूक जाहीर झाली असून यामध्ये महाराष्ट्रातील 2 जागांचा समावेश आहे. सध्या 2 जागा भाजपाकडे असून यापैकी एक जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडली जाणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी साताऱ्यात माध्यमांशी बोलताना दिल्यानं आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेसाठी कुणाला संधी दिली जाऊ शकते यावरचाच टॉप न्यूज मराठीचा हा स्पेशल रिपोर्ट.
ते असं आहे की दोन राज्यसभा आमच्याकडे आहेत, त्यातली एक राज्यसभा ही भारतीय जनता पक्षाकडे राहणार आहे. एक आम्ही त्यावेळी अजितदादांना कबूल केली होती, त्यामुळे ती त्यांच्याकडे जाऊ शकते किंवा जाणार आहे. जो काही योग्य निर्णय आहे तो निर्णय निश्चितपणे आता आमचं पार्लमेंटरी बोर्ड घेईल.
9 खासदार लोकसभेवर निवडून गेल्यानं तर 2 खासदारांनी राजीनामा दिल्यानं राज्यसभेच्या एकूण 12 जागा रिक्त झाल्यात. यामध्ये महाराष्ट्रातील श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल यांच्या राज्यसभेच्या जागेचाही समावेश आहे. 3 सप्टेंबर रोजी राज्यसभेच्या होणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रातील 2 पैकी एक जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडली जाणार असल्याची माहिती उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिल्यानंतर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुणाला संधी दिली जाऊ शकते याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कुणाची नावं चर्चेत आहेत पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. छगन भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील ज्येष्ठ नेते व राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचं नाव अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेसाठी सर्वाधिक चर्चेत आहे. नितीन काका पाटील आमदार मकरंद आबा पाटील यांचे बंधू असणाऱ्या नितीन पाटील यांचं नावही राज्यसभेसाठी चर्चेत असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीच्या उमेदवाराला वाई, महाबळेश्वर आणि खंडाळा भागातून मताधिक्य द्या, जूनमध्ये मी नितीन काकाला खासदार करतो असं विधान केलं होतं आणि त्यामुळंच नितीन पाटील यांना राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या चेहऱ्यांना संधी दिली जाते की कोणत्या नव्या चेहऱ्याला राज्यसभेसाठी संधी मिळते हे पाहणं आगामी काळात महत्त्वाचं असणार आहे. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि होय, TOP NEWS MARATHI चॅनल आता जिओ टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.